दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik फोटोग्राफर्स असोसिएशन आणि दीपक बिल्डर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य छायाचित्र स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ थाटात संपन्न झाला. Nashik शहरात प्रथमच जिल्हा पातळीवर व्यावसायिक आणि प्रेस फोटोग्राफर्ससाठी ही भव्य स्पर्धा आणि छायाचित्र प्रदर्शन कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या आर्ट गॅलरी येथे आयोजित करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी प्रसिद्ध मराठी अभिनेते चिन्मय उदगीरकर यांनी विशेष उपस्थिती दर्शवली आणि त्यांच्या शुभ हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. या स्पर्धेतील छायाचित्रांचे परीक्षण करण्यासाठी खास नांदेडहून प्रसिद्ध छायाचित्रकार आणि मेंटॉर रामकृष्ण सुर्वे सर यांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात एकूण 17 पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. विवाह या विषयात विनायक जगताप यांनी प्रथम क्रमांक पटकावून रुपये 5000 रोख रक्कम आणि ट्रॉफी मिळवली, तर द्वितीय पारितोषिक मयूर तुपे यांनी रुपये 3000 व ट्रॉफी मिळवली, तर तृतीय निलेश घोलप रुपये 2000 व ट्रॉफी यांना प्रदान करण्यात आली. उत्तेजनार्थ पराग वैशंपायन आणि नारायण काश्मीरे यांना प्रत्येकी 1000 रुपये व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. उत्सव महाराष्ट्रातील या विषयात तुषार जाधव प्रथम, अभिषेक सोनवणे द्वितीय आणि चंद्रकांत सोनगिरे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. उत्तेजनार्थ पारितोषिक श्रीश वाडेकर आणि स्वप्नील केदारे यांना प्रदान करण्यात आले. तर वृत्तपत्र छायाचित्रकारांसाठी गोदामाई सौंदर्य आणि प्रदूषण हा विषय देण्यात आला होता. या विभागात प्रथम पारितोषिक प्रशांत खरोटे, लोकमत वृत्तपत्र आणि सतीश काळे, महाराष्ट्र टाइम्स यांना विभागून प्रदान करण्यात आले. द्वितीय क्रमांक अशोक गवळी, दिव्य मराठी, तर तृतीय क्रमांक विभागून अंबादास शिंदे, सकाळ आणि सौरभ अमृतकर, लोकमत यांना मिळाला. या प्रसंगी शहरातील सर्व ज्येष्ठ छायाचित्रकार, photo goods dealers, photo lab owners आणि प्रायोजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात Nashik फोटोग्राफर्स असोसिएशनचे अध्यक्ष संजय जगताप, सेक्रेटरी नंदू विस्पुते, खजिनदार किरण मुर्तडक, सल्लागार प्रताप पाटील तसेच समिती सदस्य रवींद्र गवारे, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे जगताप आणि नातू कॅटर्स यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. असोसिएशनचे अध्यक्ष संजय जगताप आणि सेक्रेटरी नंदू विस्पुते यांनी लवकरच मुंबई आणि दिल्लीच्या धर्तीवर Nashik जिल्हा पातळीवरील भव्य फोटो फेअर आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला. या क्लिक उत्सव, उत्सव प्रतिभांचा स्पर्धेत दैनिक लोकनामा चे छायाचित्रकार शैलेंद्र पांडुरंग साळी यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक स्वीकारले. यावेळी लता साळी, चिन्मय उदगीरकर, रामकृष्ण सुर्वे, संजय जगताप, किरण मुर्तडक, सुनील जगताप, प्रताप पाटील, रवींद्र गवारे आणि नंदू विस्पुते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कॅमेरा, क्लिक आणि क्रिएटिव्हिटीचा हा सोहळा Nashik फोटोग्राफर्स असोसिएशनचा क्लिक उत्सव ठरला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.